आणि बुलेटिनच्या सुरुवातीला अपडेट पुण्यामधून आहे. पुण्यामधल्या स्वारगेट बस स्थानकामध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर आज पहाटे बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना समोर आली. पोलिसांची अनेक पथकं सध्या आरोपीच्या मागावर आहेत. पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास पुण्यामधल्या एका ST बसमध्ये स्वारगेट बस स्थानकावर ही घटना घडली. 26 वर्षीय तरुणी काल पहाटे पुण्याहून फलटणला निघाली होती. या दरम्यान बस स्थानकामध्ये घटना घडली. गुन्हा घडल्यानंतर हा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे फरार झालाय आणि त्याचा शोध घेतला जातोय. आरोपीच्या भावाला पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. स्वारगेट बस स्थानकामध्ये सध्या शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे आणि स्वारगेट बस स्थानकामध्ये या संपूर्ण घटनेचे तीव्र पडसादही उमटत आहेत. आत्ताची या बस स्थानकामधली परिस्थिती नेमकी काय आहे, जिथे घटना घडली तिथे नेमकं वातावरण काय आहे, सगळ्या संदर्भात जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी राहुल कुलकर्णी यांच्याकडे, जे सध्या स्वारगेट बस स्थानकामध्ये उपस्थित आहेत. राहुल.
एकतर आंदोलन संपलंय, आता वसंत मोरे त्यांच्या गाडीमध्ये बसून निघून गेलेले आहेत. पण एक महत्त्वाचा मुद्दा जो आपण सांगायला पाहिजे, एकतर हे वर्ग 1चा डेपो आहे.
बरं.
वर्ग 1च्या डेपोमध्ये काय असतं तर तिथे सुरक्षा कर्मचारी गेटवरती, आगारामध्ये, बस स्थानकामध्ये आणि बस जिथे उभी असते तिथे असतात. सुरक्षा रक्षकाच्या ड्युटीच्या वेळा ह्या सकाळी 8 ते 4, रात्री 4 ते 12 आणि पुन्हा 12 ते 8 अशा आहेत. आणि ह्या ड्युटी त्यांची ज्या आहेत ना, ह्या चोहू बाजून असतात आणि ते एकमेकांना शिट्ट्या वगैरे देऊन इशारा करतात. हे वर्ग 1चं बसस्थानक असल्यामुळं रात्रीच्या वेळेला एक वाहतूक नियंत्रक असतो, त्याचं काम आहे प्रवाशांना अडचण आहे का हे पाहणं. सुपरवायझर दर्जाचा अधिकारी रात्री 9 ते सकाळी 6पर्यंत असतो, 5ला दुसरा सुपरवायझर अधिकारी येतो. स्वारगेट हे वर्ग 1चं बसस्थानक असल्यामुळं 2 डेपो मॅनेजर आहेत, एक सिनियर आणि एक ज्युनियर. आता हा एवढा सगळा तपशील द्यायचं कारण काय कविता, ही जी बस आहे ना, ह्या बसमध्ये ही दुर्दैवी घटना घडली. आणि त्याहून गंभीर गोष्ट, आता मी ही बस आणि हे मुख्य बस स्थानक याचं अंतर किती आहे हे बघा. हे मुख्य बस स्थानक आहे, मुख्य बस स्थानकाच्या प्रांगणामध्ये उभी असलेली बस आहे. मी या बसच्या चारही बाजूला आता आपल्या प्रेक्षकांना घेऊन जातो. ही शिवशाही बस आहे. ही 26 वर्षाची तरुणी ही बस स्थानकामध्ये बसली आहे 5:30-6ला, म्हणजे तसा प्रकाशच आहे. आणि त्यावेळेला ती आपल्या गावाला, मला असं कळलं की सांगोला गावाकडे ती निघालेली होती, आहे ती मूळची फलटणची. या बसमध्ये हा आरोपी कसा आला तर त्यांनी सांगितलं की मी कंडक्टर आहे. आता DCP मॅडमने आपल्याला सगळ्याच गोष्टी सांगितल्या, मी कंडक्टर आहे असं सांगितलं. हा हॉबिच्युअल ऑफेंडर आहे, वेगळ्या पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी तो वेगळ्या पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरती आहे. आणि तो रेकॉर्डवरती असलेला गुन्हेगार त्या तरुण मुलीला असं म्हणाला 26 वर्षाच्या की मी बस स्थानकामध्ये ह्या परिसरामध्ये गेली 10 वर्ष आहे, मी बस कंडक्टर आहे. आणि म्हणून ती तरुण मुलगी त्याच्या म्हणण्याला बोलली, तिथेच बसलेली होती पलीकडे, तिथून इथे आली आणि इथे आल्यानंतर तिच्यावरती हा दुर्दैवी प्रकार घडला. आता पोलिसांनी 8 पथकं तयार केलेली आहेत. ती 8 पथकं त्याचा शोध घेत आहेत आणि त्या 8 पथकामध्ये काही CCTV footages वगैरे आहेत असं म्हणतात की ज्या CCTV फुटेजमध्ये तो गुन्हेगार आढळून आलाय. मी जे प्रश्न आत्ता महाराष्ट्राला उपस्थित केले ते हेच आहे. वर्ग 1चा जो डेपो आहे त्या वर्ग 1च्या डेपोमध्ये सुरक्षा यंत्रणा काय करत होती? एक, या ठिकाणी असलेले वरिष्ठ अधिकारी जे आहेत ज्यांच्यामध्ये 24/7 365 डेज एवढा त्यांचा इथे नोकरीचा भाग आहे, ते काय करत होते? आणि आत्ता ज्यांनी आंदोलनं केली आहेत आणि त्यांनी काही गोष्टी दाखवल्या या पलीकडे, म्हणजे आता जी बस दाखवली ती इथून काही अंतरावरती कविता ती बस आहे, ज्या बसमध्ये कंडोम, साड्या, वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे वगैरे हे सगळं आता दिसलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये या बस स्थानकामध्ये की ज्या बस स्थानकामध्ये सर्वाधिक प्रवाशांची संख्या आहे आणि हाकेच्या अंतरावरती जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथून काही अंतरावरती असलेली ही जी बस आहे, कदाचित ही बस त्याच ठिकाणी होती का नंतर तिथं आणून पार्क केली, तर त्या बस स्थानकामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा व्यवस्था तैनात असताना ही घटना घडली आणि त्याच्यानंतर आता सगळ्यांनी प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. तो मूळ मुद्दा एकच आहे की या वर्ग 1च्या बस स्थानकासाठी ज्या गोष्टी करणं गरजेचं होतं ते का केल्या गेल्या नाहीत. आता सगळेजण प्रतिक्रियावादी झाले.
पण तुम्ही जो मगाशी मला मुद्दा सांगितलात या लाईव्हची सुरुवात करताना की या वर्ग 1च्या बस स्थानकामध्ये अमुक अमुक सुरक्षा रक्षक असायला हवेत, त्यांच्या वेळा या असायला हव्यात, या या वेळेला ते या या ठिकाणी उपलब्ध असायला हवेत. ही घटना घडली तेव्हा हे सगळे सुरक्षा रक्षक तिथे होते का? ही सगळी व्यवस्था जी कागदावर आहे ती प्रत्यक्षात अस्तित्वात होती का?
त्या ज्या DCP madam आहेत त्यांना मी हा प्रश्न विचारला तर त्या म्हणाल्या की ह्या सगळ्या प्रकरणाचा आता आम्ही शोध घेतोय. माझं तर मत असं आहे की ह्या प्रकरणामध्ये ॲटलिस्ट निग्लिजन्स म्हणून ह्या मंडळीवरती गुन्हे दाखल करायला हवेत, कारण ते जर इथं असते तर मी जे वारंवार सांगतोय की हाकेच्या अंतरावरती मुख्य प्रवेशद्वार आहे आणि तिथपासून ही गाडी जिथे उभा आहे ते अंतर फार कमी आहे. आता जर या प्रकरणामध्ये पहिली गोष्ट काय करायची असेल तर आता हे जे पोलीस कर्मचारी आहेत हे तर काय प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवरती उभे राहू शकत नाहीत. जी आधीची यंत्रणा आहे त्या यंत्रणेनं काय केलं हे बघायला हवं आणि इथे जेवढे वरिष्ठ अधिकारी आहेत ST महामंडळाचे त्या सगळ्यावरती गुन्हे दाखल करायला हवेत, त्यांचा निग्लिजन्स आहे म्हणून, कारण त्यांची जर तिथे ड्युटी होती तर ती ड्युटी त्यांनी केलेली नाही हे तर दिसत आहे. दुसरं असं मला सांगितलं की 12 वरिष्ठ अधिकाऱ्यांचे इथे त्यांचे निवासस्थान आहेत. त्या निवासस्थानामध्ये अशी व्यवस्था आहे की या ठिकाणी जर थोडं काही खुट्टं वगैरे झालं तर त्या ठिकाणी असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या घटनेच्या संदर्भामध्ये कुठली ना कुठली तरी गोष्ट त्यांना कळाली असती, जी त्यांना कळाली नाही. आणि महत्त्वाची गोष्ट काय की हा गुन्हा केव्हा दाखल झालाय कविता, जेव्हा ही तरुण मुलगी अर्धा प्रवास करून बसमध्ये बसून गेली आणि तिनं आपल्या जवळच्या मित्राला सांगितलं की माझ्याबरोबर असं झालंय, त्याच्यानंतर त्या मित्रानं योग्य सल्ला दिला की तू पोलिसात जा. म्हणजे तोपर्यंत जे वसंत मोरेंनी <coughs> शब्द वापरला की ते रोजच बलात्कार वगैरे होतो, ते जरा थोडं एक्झाजरेशन असं जरी म्हटलं तरी तोपर्यंत हा जो हॅबिच्युअल गुन्हेगार आहे हा अशा किती पद्धतीच्या घटना करत असावा, कारण ह्या तरुण मुलींना ते धाडस नसतं दाखवलं तर हा गुन्हाही दाखल झाला नसता. कारण इथल्या कुठल्याच यंत्रणेला इथं असं काही झालंय या बसमध्ये, ज्या बसमध्ये मी पुन्हा वारंवार दाखवतोय, कारण हे कळणं महाराष्ट्राला गरजेचं आहे की अवघ्या मुख्य बसस्थानकाच्या पासून हे बघा, हे स्वारगेटचं जे मुख्य फलक आपण महाराष्ट्र नेहमी बघतो वेगळ्या माध्यमावरती, कविता हे किती अंतर आहे, मग या बाजूला माझा एक हात आहे आणि ह्या बाजूला ती बस आहे. तर या ठिकाणी ह्या मुलीनं धाडस दाखवलं म्हणून तो गुन्हा दाखल झाला, अन्यथा हा गुन्हाही दाखल नसता झाला. त्या मुलीला जर तिच्या मित्राने योग्य तो सल्ला नसता दिला, तो गुन्हा दाखल झाला नसता. तो जो हॅबिच्युअल ऑफेंडर आहे, बरं हा प्रश्न पुणे पोलिसांना विचारायला हवा आणि गृहमंत्र्यांना पण विचारायला हवा की पुण्यातले असे गुंड जे आहेत, जे हॅबिच्युअल गुंड आहेत, आता हा हॅबिच्युअल आहे, हा सोनसाखळी चोरतो, वेगळ्या पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये वेगळ्या गुन्ह्यात पोलीस स्टेशनला याच्यात गुन्हा दाखल आहे. हा गजा मारण्याच्या विरोधातला प्रकरण 2 दिवसापूर्वी पुण्यात बाहेर आले. असे कितीतरी गुन्हेगार आहेत की जे बाहेर येतात, पुन्हा गुन्हेगारी कृत्य करतात, पुन्हा त्याच्यावरती पोलीस काहीतरी कारवाया करतात आणि मग त्यांच्यावरती पुन्हा अशा पद्धतीचा गुन्हा झाल्यानंतर सगळीकडे प्रतिक्रियावादी सगळ्या ओरड सुरू होतात. प्रश्न हाच आहे की हा गुन्हा ज्या व्यक्तीनं आता केला, अशा पद्धतीचे गुन्हे या प्रांगणामध्ये मोठ्या प्रमाणात होत असावेत का? कारण इतकं धाडस या गुन्हेगाराला कसं आलं?
नाही, तो हा प्रश्न खूप सिरियस.
आणि जे वसंत मोरेंनी दाखवलं तर तेच आहे, साड्या, कंडोम, ब्लँकेट्स आणि गाड्यांची अवस्था, म्हणजे काहीच अंतरावरती ती बस आहे जी अत्यंत भंगार आहे. आणि मूळ मुद्दा असा आहे की ST महामंडळाच्या संदर्भामध्ये बसेसची अवस्था, बस स्थानकाची अवस्था, म्हणजे शेजारच्या गुजरातमध्ये आपण गेलो तर काय सुंदर आणि व्यवस्थित बसस्थानक आहेत, तेलंगणामध्ये गेलो तर आपण किती छान बसस्थानकं दिसतात, कर्नाटकमध्ये बसस्थानकं आहेत. आणि आज महाराष्ट्राची जी लालपरी, जी महाराष्ट्राच्या प्रवासाच्या दृष्टीनं रक्तवाहिन्यामध्ये आहे, ती लालपरी जर अशा पद्धतीनं इथं ही घटना घडत असेल तर त्यानिमित्ताने अनेक प्रश्न उपस्थित होतात की ज्याची उत्तरं ही खरं तर कोणीतरी द्यायला हवी.
हे खरं तर कुणीतरी द्यायला हवीत, कारण ज्या प्रवाशांसाठी, ज्या एस्पेशली आपण असं म्हणू की ग्रामीण भागासाठी ST ही जीवनवाहिनी मानली जाते, त्याच STच्या स्थानकांची जर ही अवस्था असेल आणि त्यातही आपण कुठलं गावाकडचं, ग्रामीण भागातलं, आड भागातलं कुठलं स्थानक म्हणत नाही आहोत, पुण्यामधलं मधोमध असलेल्या स्वारगेट स्थानकामध्ये जर हे घडत असेल पहाटे 5:30 वाजता, तर ही घटना फक्त त्या स्थानकापुरती नाही तर एकूण या संपूर्ण व्यवस्थेविषयी प्रश्न उपस्थित करणारी आहे. कारण या सगळ्या मुलींच्या ज्या सकाळी एकट्या प्रवास करतात त्यांच्यासाठीच्या सुरक्षेच्या सगळ्या व्यवस्था या कागदावर आहेत, पण जर त्या प्रत्यक्षात येत नसतील तर मग या व्यवस्था काय कामाच्या, हा प्रश्न निश्चित उपस्थित होतो. राहुल, खूप खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.